चातुर्मासातील भाद्रपद महिन्यात येणाऱ्या वद्यपक्षात प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंतचा काळ हा पितृपंधरवडा म्हणून पाळला जातो. ह्या काळात पूर्वजांचे स्मरण करून त्यांच्या नावाने श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान केले जाते. ह्या पितृपक्षात पूर्वज आपल्या वारसांना भेटण्यासाठी पृथ्वी तलावर येतात अशी मान्यता आहे आणि म्हणूनच ह्या दिवसांत पूर्वजांना अन्नपाणी अर्पण करून त्यांचे श्रद्धापूर्वक स्मरण केले जाते. नमस्कार, मी अस्मिता जोगळे स्वागत करते आपलं Kathakunj Marathi ह्या आपल्या मराठी कथा चॅनलवर, जिथे तुम्ही पाहू शकता धार्मिक, ऐतिहासिक आणि प्रेरणादायी अशा मराठी कथा. मित्रमैत्रिणींनो, आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी तसेच पितृदोष असेल तर त्याचं निवारण करण्यासाठी हा पितृपक्षाचा काळ अतिशय महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्षाचा इतिहास हा फार प्राचीन आहे. इतिहासामध्ये आणि पुराणामध्ये सुद्धा या संबंधित अनेक कथा आहेत. कथेच्या आजच्या भागामध्ये आपण पितृपक्षाच्या निमित्ताने एक अतिशय पौराणिक अशी प्रचलित कथा पाहणार आहोत. पितृपक्षात या कथेच्या नुसत्या श्रवणाने सुद्धा पुण्यप्राप्ती होते, तेव्हा ही कथा शेवटपर्यंत नक्की पहा. कथेचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर कथांसाठी Kathakunj Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या कथेला. प्रचलित लोककथेनुसार जोगे आणि भोगे हे दोन भाऊ होते. दोघेही विवाहित होते आणि वेगवेगळ्या घरांत राहत होते. जोगे श्रीमंत होता तर भोगे गरीब होता. तरीही भावांमध्ये खूप प्रेम होते. जोगेच्या पत्नीला आपल्या श्रीमंतीचा खूप गर्व होता, पण भोगेची पत्नी मात्र अत्यंत साध्या मनाची होती. पितृपक्ष सुरू झाला तेव्हा जोगेच्या पत्नीने आपल्या पतीला पितरांचे श्राद्ध करण्यास सांगितले. तेव्हा जोगेने ते व्यर्थ कार्य आहे असे समजून टाळण्याचा प्रयत्न केला. परंतु त्याच्या पत्नीच्या लक्षात आले की जर आपण हे श्राद्ध केले नाही तर लोक आपल्याला नावे ठेवतील, आपल्याबद्दल काही बाई चुकीचे बोलतील. तसेच श्राद्धाच्या निमित्ताने तिला आपल्या माहेरच्या माणसांना मेजवानीसाठीही बोलवण्याची संधी मिळेल. म्हणून ती जोगेला म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून श्राद्ध करण्यास नकार देत असाल, पण मला यात काही त्रास होणार नाही. मी भोगेच्या बायकोला बोलावून घेईन आणि आम्ही दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने जोगेला आपल्या माहेरी निमंत्रण देण्यासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी बोलावल्याप्रमाणे भोगीची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने सर्व स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थही बनविले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी निघाली. तिलाही पितरांचे श्राद्ध आणि तर्पण करायचे होते. यावेळी जोगेच्या पत्नीने तिला थांबविले नाही आणि तीही थांबली नाही. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. जोगे भोगेचे पूर्वज आधी जोगेच्या घरी गेले. तिथे जाऊन त्यांनी पाहिले की जोगेच्या सासरची मंडळी जेवणात व्यस्त आहेत. निराश होऊन ते भोगेच्या घरी गेले. तिथे काय होते? पूर्वजांच्या नावावर अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज नदीकाठी एकत्र झाले आणि आपापल्या श्राद्धाची स्तुती करू लागले. जोगे भोगेच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत जे घडले ते कथन केले. मग ते विचार करू लागले की भोगे सक्षम असता तर कदाचित त्यांना उपाशी राहण्याची वेळ आली नसती.
पण भोगेच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांनी भोगेवर दया केली आणि अचानक ते गाणे म्हणत नाचू लागले की भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे, भोगेचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. तेवढ्यात संध्याकाळ झाली. भोगेच्या मुलांना खायला काहीच मिळाले नाही. त्यांनी आईला म्हटले, आई आई आम्हाला खूप भूक लागली आहे. तेव्हा मुलांना टाळण्यासाठी भोगीची बायको म्हणाली की जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, ते उघडून जे मिळेल ते वाटून खाऊन घ्या. मुलं लगबगीनं त्या कुंडाजवळ पोहोचली आणि पाहतात तर काय, टाकी धनाने भरलेली होती. मुलं धावत धावत आईकडे आली आणि त्यांनी सर्व हकीकत तिला सांगितली. अंगणात आल्यावर भोगीच्या पत्नीने हा सगळा प्रकार पाहिला आणि तिलाही आश्चर्याचा धक्काच बसला. अशा रीतीने पितरांच्या आशीर्वादामुळे भोगे श्रीमंत झाला. पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्ष आलं तेव्हा श्राद्धाच्या दिवशी भोगेच्या पत्नीने छप्पन्न प्रकारचे पदार्थ बनविले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिली. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ आणि वहिनीला जेवण दिले. त्यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी झाले. तर मित्रमैत्रिणींनो, पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी तसेच पितृदोषाचे निवारण करण्यासाठी पितरांना संतुष्ट करणं किती महत्त्वाचे आहे हे या कथेवरून तुमच्या लक्षात आलंच असेल. पितृपक्षानिमित्तची ही कथा तुम्हाला आवडली असेल तर कथेला लाईक करा, शेअर करा आणि अशा सुंदर माहितीपूर्ण कथांसाठी Kathakunj Marathi आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.